पैनगंगा कोळसा खाण प्रकल्पाच्या विस्तारासाठी वेकोलीने कोरपनामधील मौजा दानोदा येथील शेतकऱ्यांकडून 743 हेक्टर जमीन संपादित केली. या जमिनीतील 8 प्रकल्पग्रस्त कुटुंबांना 13 वर्षानंतरही वेकोली प्रशासनाकडून कोणताही मोबदला मिळालेला नाही. परिणामी प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्या संपूर्ण कुटुंबांसह 15 जूनपासून पैनगंगा चाचणी क्षेत्रात आंदोलन केले. आंदोलनानंतर 25 जूनला वेकोली प्रशासन आणि प्रकल्पग्रस्तांची तहसीलदार पल्लवी आखरे यांनी बैठक घेतली. या बैठकीत जमीन भूसंपादित प्रकरणाबद्दल सविस्तर चर्चा करण्यात आली. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांचे निवेदन जिल्हा प्रशासनाकडे पाठवण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार पल्लवी आखरे यांनी दिली. या बैठकीला उपप्रबंधक चेतनकुमार जैन, संजय जमगडे, शैलेश थोरात, दशरथ पाटील, फाल्गुन गोहोकर यांच्यासह प्रकल्पग्रस्त यांची उपस्थिती होती.
मी तहसीलदार कोरपना. आज दिनांक 26/6/2025 रोजी वैकोली पैनगंगा प्रकल्प वैकोली कोरपना तालुक्यातील त्या संदर्भात मी बैठक घेण्यात आली. तिथले बाधित जे शेतकरी 8 लोक त्यांचे तसेच वेकोलीचे उपमहाप्रबंधक आणि त्यांची टेक्निकल टीम ते हजर होते. या चर्चेअंती जो मुद्दा आहे त्यांचा की त्यांना 12 त्यांचं जे पोझिशन आहेत आणि ओनर आहे, ओनरशिप आहे, त्यामध्ये सुप्रीम कोर्टमध्ये मॅटर पेंडिंग आहे आणि इतर कोर्टामध्ये पण मॅटर पेंडिंग आहे. पण त्यांना ते 12 वर्ष झाले, त्यांना त्या 12 वर्षाचा मोबदला मिळाला नाही आणि त्यानंतर ती जमीन हे केलेलं आहे, पोझिशन घेतलेलं आहे वेकोलीने, तर ते पोझिशन परत मिळावं असं त्यांची मागणी आहे. त्यानुसार चर्चेअंती मी ते मुद्दे नोंद करून पुढील प्रशासनास पाठवणार आहेत.
25/6/2026 रोजी आम्ही आमरण उपोषण पैनगंगा वेकोली इथे केले होतं. त्यामध्ये 3 दिवस आम्हाला कोणताही प्रतिसाद WCL अधिकाऱ्याकडून मिळाला नाही, म्हणून आम्ही 18/6/2026ला चक्काजाम आंदोलन केलं. त्यामध्ये सतत 5 घंटे आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं. त्यामध्ये मध्यस्थी म्हणून तहसीलदार मॅडम कोरपणा इथून आल्या घटनास्थळी. त्यामध्ये मध्यस्थी म्हणून मॅडम यांनी सांगितलं की तुमची काय समस्या आहे ते तहसील ऑफिसला येऊन सांगा म्हणून त्यांनी 25/6/2026 रोजी मीटिंग ठरवली होती वेकोली आणि प्रकल्पग्रस्तामध्ये. तर आज 25/6/2026 रोजी कोरपणा येथे तहसीलदार कार्यालयामध्ये मॅडमच्या मध्यस्थीमध्ये वेकोली आणि प्रकल्पग्रस्ताचे म्हणणे ऐकून मॅडम यांनी सांगितले की तुमचा अहवाल जो आहे तो SDO ऑफिसला आणि कलेक्टर ऑफिसला आम्ही पाठवेल, त्यानंतर त्यांचं काय उत्तर येईल ते तुम्हाला कळवण्यात येईल असे त्यांनी सांगितले. तर आम्ही असं ठरवलं आहे की त्यामध्ये आमचं त्या उत्तराने आमचं काही समाधान झालं नाही तर आम्ही तीव्र असं चक्काजाम आंदोलन करेल.